शंभर टक्के सर, तुम्ही एवढी सगळं हे झालं, सगळ्या जगाचं या पाकिस्तान आणि आपलं जे ऑपरेशन सगळ्या जगाचं लक्ष होतं आणि असं असताना आपल्याच यांना म्हणजे कमी लेखायचं किंवा आपल्या सैन्याला तमाशा होता वगैरे जे काही तुम्ही म्हटलं ते किती हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे राजकारणासाठी आणि स्वतःचा पक्ष किंवा स्वतःच्या पक्ष टिकवण्यासाठी लोकप्रतिनिधी किती हे करू शकतात हे त्याचं लक्षण. त्यामुळं नक्कीच हा देवेंद्रजी म्हटले ती वस्तुस्थिती, हा सैन्य दलाचा पण अपमान आहे आणि ज्यांच्या घरातले लोक गेली त्यांचा पण हा अपमान आहे. आणि अशा पद्धतीनं काँग्रेसनं किंवा कोणीही राजकारण खरं म्हणजे करू नये. जिथं देशाच्या ह्याचा विषय येतो, म्हणजे देशाचं ज्यावेळेला संरक्षणाचा किंवा देशाच्या नाही तिथं राजकारण आणलं नाही पाहिजे. सगळ्यांनी एक संघ एकत्र राहिलं पाहिजे हे नक्कीच आहे. त्यामुळे असं जरा यांनी करू नये किंवा काँग्रेसवाल्यांनी तरी हे थांबवावं अशी माझी पण त्यांच्याकडनं अपेक्षा. हा समृद्धी महामार्गाचा फायदा आपण बघतोय, त्यामुळं जे शक्तिपीठ महामार्ग पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचं एक म्हणजे काय ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्याची आता एम एस आर डी सीकडनं खरं म्हणजे त्याची सुरुवात सगळी झाली आहे. विरोध जरी असला तरी संबंधित शेतकरी वगैरे यांच्याशी चर्चा करून एम एस आर डी सीच्या माध्यमातून या रस्त्याचं काम जे आहे ते पुढं जाईल. कुठेही देवेंद्रजींनी पण सांगितलं किंवा आम्ही काय जबरदस्ती किंवा असं काही करून करणार नाही, त्या त्या लोकांशी चर्चा करून किंवा पण हे राज्याच्या प्रगतीच्या किंवा आता जे आपण रिलिजियस टुरिझम म्हणतोय, आज आपण आता हे शक्तिपीठचा हेतू हाच आहे की जे आपले महत्त्वाचे धार्मिक स्थळं आहेत ही जोडायचं, म्हणजे थोडक्यात धार्मिक टुरिझम, रिलिजियस टुरिझम जे आहे हे राज्यामध्ये वाढलं पाहिजे आणि लोकांना हे मिळालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे परिणाम कुणावर होणार आहे शेवटी ते तिथल्या म्हणजे काय म्हणायचं इकॉनॉमी जी आहे शहरांची, गावांची किंवा त्या देवस्थानांची पण त्याच्यावरच होणार आहे, तर ती वाढणार आहे याच्यामुळं. त्यामुळं ह्याचाही आता विरोध जर कुठलंही नवीन काम करायचं म्हटलं की जर विरोध करणारे पहिले तयारच असतात, त्यात काही नवीन नाही आपल्या इथं. पण हा प्रकल्प नक्की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पार पडेल याची मला खात्री आहे आणि सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल.
डांबर डांबरीकरण
विधानसभेमध्ये पण याचा इलेक्ट्रॉनिक प्रश्न जयंत पाटील यांनी उचारला आहे आणि तक्रारी पण झालेल्या आहेत. यावर काय सांगाल?
नाही आपण नाही ते आपण मधल्या आपण मध्ये मला वाटतं एक व्हिडिओ आपल्या इकडचा आला होता, तर त्याचा आपण त्यावेळेलाच जी असेल ती ॲक्शन घेतली आहे आणि काम पण परत आपण त्याला काय आपण कुठले पैसे देणार पण नाही आणि जे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे त्यांच्यावर पण आपण कार्यवाही करणार.
हाताने हाताने डांबर निघते सर, डांबरीकरणाचे रस्ते sir. Yes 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 yes.
त्यामुळे हे नाही, पण अशा पद्धतीनं अजून पण कुठं काही कामाच्या बाबतीत असेल तर आमचं क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट आहे, सी ई आमचे वरचे सगळ्यात अधिकारी असतात, या सर्वांच्या माध्यमातनं म्हणजे जबाबदार अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण क्वालिटीच्या बाबतीमध्ये चौकशी नक्की करू.
सर, नांदेड जिल्ह्याच्या विभागामध्ये मागच्या काही अनेक वर्षापासून खुर्चीची शिवणापाणी चालू आहे आणि भ्रष्टाचार जो झाला त्यांच्यावर आरोपही झाले आणि त्याच्यामध्ये काही चौकशी आहेत. अशा अधिकाऱ्यांना परत परत त्या ठिकाणी बसवण्याचा नांदेड डिव्हिजनमध्ये फार प्रकार चालू झालेला आहे.
और भैया पीछे आ जा, पीछे आ जा.
म्हणजे आता माझ्या माहितीनं सध्या तरी इथं सीईची जागा तर रिक्तच आहे. म्हणजे आता नवीन आता हे कर हा डिव्हिजन म्हणजे सीई जे आपले नांदेड डिव्हिजनचे जे आहेत यांची जागा रिक्तच आहे, कारण पूर्वीचे होते ते रिटायर झाले तेव्हा माझ्या माहितीनं संभाजीनगरच्या सीईंकडं इथला चार्ज होता.
आता सब डिव्हिजन डिव्हिजन नाही,
आता ते पण रिटायर होणार आहेत, संभाजीनगरचे सीई जे आहेत ते पण रिटायर होत आहेत. त्यामुळे एक फुल टाईम म्हणजे चांगला अधिकारी देण्याचा आम्ही निर्णय केला आहे आणि लवकरच सीई जो आहे म्हणजे नांदेड रिजनला तो नवीन आम्ही इथं चांगला अधिकारी देतो.
आता सब डिव्हिजन भोकर आहे, तिथले तिथलं तिथला अधिकारी परत परत तिथून काढला जातो, परत तो तिथं येतो आणि वृत्तपत्रातही बातम्या त्याच्या विरोधात छापल्या जातात, परंतु परिणाम कुठलाही दिसून येत नाही सर.
सर कसं आहे, आता एक लक्षात घ्या, आपण आता समजा अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार जरी आली, आपल्याला शेवटी जे डिपार्टमेंटल इन्क्वायरी ज्याला म्हणतो आपण, ती आपल्याला पूर्ण तर केली पाहिजे.
और भैया पीछे आ जा.
आपण आता काही गोष्टी जसे परवाचं तो व्हिडिओ म्हटला तुम्ही किंवा आता ते नागपूरचं जे व्हिडिओ आला, तर हे जे समोर लगेच आले त्याप्रमाणे आपण कार्यवाही केली, सस्पेंड केले वगैरे करतोय.
बारामती.
पण ह्या बाकीच्या ज्या तक्रारी आहेत ह्या ह्याला थोडं डी त्याची करून घेणं, कारण शेवटी उद्या ते मॅटमध्ये जाऊ शकतात, सरकारच्या विरोधात कोर्टात जाऊ शकतात, एवढाच विषय. तर अशा पद्धतीनं जे अधिकारी तुम्ही म्हणताय, मग आता आपण आता भोकरचं नाव घेतलं विभागाचं, तर त्याची आपण हे करू आणि त्यांचं तशा जर कामाच्या बाबतीमध्ये जर त्यांचा हलगर्जीपणा असला, दुर्लक्ष असलं, कुठं चुकीच्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टरांशी संगनमत करून काही केलं जात असलं तर त्यांना कुठेही आम्ही सोडणार नाही. आम्ही कडक कार्यवाही विभागाच्या माध्यमातून शंभर टक्के करणार.